हे असं झाडायचं घरी. आपण काल झाडू तयार केलेला आहे. कचरा वरती वरती वरतून घ्यायचा आहे. कचरा सगळ्या जागेवर जमा. ए, कचरा एका जागी जमा करायचा इकडे.
आदित्य गप्प बस. आदित्य गप्प बस.
इकडे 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 एका जागेवर जमा करायचा आहे. एका जागेवर जमा करून सगळा. आणि याचा उपयोग याचा उपयोग खूप छान होतो. बघा किती छान आपण कचरा जमा करतोय. स्वतः केलेला वस्तूचा आनंद हा वेगळाच असतो. छान तुम्ही आपण परवा ज्या झाडू केलेल्या आहेत एकदम छान आहेत. कचरा याच्याने सगळा आपल्या घरातला पण कचरा निघणार आहे. हा छान एका जागी जमा करायचा आहे कचरा सर्व. छान छान. हे बघा किती छान स्वरा झाडते बघा.